खासदार सुप्रिया सुळे आज Baramati दौऱ्यावर होत्या. Baramati मध्ये कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र आज सकाळच्या सुमारास सुपरस्टार सैफअली खान याच्यावर चाकू हल्ला झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी स्वतः फोन करून त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली. याबाबत त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. माध्यमांशी बोलताना त्या काय म्हणाल्यात पाहूयात.
सध्या यामध्ये आणि या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर मला ही बातमी तुमच्याच सगळ्यांकडून आज सकाळी कळली आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मीडियाच्या मदतीने हे सगळं महाराष्ट्रात आणि देशात ही धक्कादायक बातमी घेतली. कारण एकच चिंताजनक गोष्ट अशी आहे ह्याच्यात की महाराष्ट्रात आणि भारतात क्राईम वाढतोय आणि क्राईम कधी वाढतो? जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस येतो तेव्हा क्राईम वाढतो. त्याच्यामुळे हा अतिशय गंभीर विषय आहे. मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या तुम्ही जेव्हा बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले. मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले. त्या भागात जे इन्चार्ज मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालंय. आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे, घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो ज्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कुणीही असला ती व्यक्ती, तर अर्थातच फॅमिली घाबरणं हे कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या बिल्डिंगमध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत, लॉक्स आहेत, खाली गार्ड असतो, पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय, म्हणून सगळ्यांकडे काय मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं. पण कदाचित खूप लवकर मी हे बोलते, पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल. पण कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आलाय ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये, पण पोलीस प्रशासन तिथे पोचलेलं आहे. आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता, मग ती बीडची घटना असेल, परभणीची असेल किंवा आताही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल, या सगळ्या घटनांमधून किंवा Baramati त मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत, पुण्यामध्ये कोयता गँग झाले, त्यामुळे एक जनरल क्राईम वाढलेला हा राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय, मी सांगत नाहीये फक्त.
ताई, तुमचं कमिशनरांशी बोलणं झालं मुंबईत, तर त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात? आरोपीला आतापर्यंत अटक झालेली नाही.
नाही, पोलीस कमिशनर म्हणाले की त्यांनी ह्या सगळ्याची नोंद घेतलेली आहे. सगळे पोलीस काल रात्रीही तिथे गेले होते आणि तिथे आजही मला वाटतं आत्ताही आपण इथे बोलतोय पण तिथे कदाचित पोलीस हजर असतील आता आणि इन्क्वायरी सुरू केलेली असं त्यांनी मला सांगितलं. आणि कुटुंबाची सुरक्षितता त्याच्याबद्दल सरकारने फार सिरियसली हे घेतलेलं आहे.
त्यांना सिक्युरिटी पुरवावी असं वाटतं नाही ज्या पद्धतीने?
नाही नाही मी मागणी केलीच आहे, मी सरकारशीही बोललेली आहे की जसं परभणीचं कुटुंब आहे, बीडचं कुटुंब आहे, त्यांना जशी सिक्युरिटीची तातडीने आता गरज आहे आणि ती वाढवलीच पाहिजे. तशीच ह्याही कुटुंबाला सुरक्षितता आणि त्यांच्या दोन मुलांना, कारण कुठल्याही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट बघा, कुठेही बघा, ती मुलं कुठेही गेली कधी कॅमेरावरच असतात. त्यामुळे अर्थातच त्यांची मुव्हमेंट, त्यांचा त्यांची सगळी त्या अशा या सगळ्या लोकांच्या मुलांवर इतका हा सोशल मीडिया किंवा असणारा ॲक्सेस टू कॅमेरा, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे इतका ॲक्सेस झालाय, तर ह्या ह्यांच्या मुलांना त्याचा तर अर्थातच म्हणजे प्रॉब्लेम आहेच, पण शेवटी त्यांनाही वाटतं की आपली मुलं नॉर्मली बास्केटबॉल खेळावा, फुटबॉल खेळावा, शाळेत जावी, बाकीच्या मुलांसारखं मॅकडॉनल्ड्स, पिझ्झा हट, पावभाजी सगळं खावं आणि तसं नॉर्मल जगावं जे ते इतके दिवस जगत होते. पण काल संपूर्ण कुटुंब खूपच हादरून गेले, प्रचंड घाबरलेले ती सगळी फॅमिली.
साहेबांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त करताना सांगितलं की मुंबईत म्हणजे जवळच्या परिसरात एकाची हत्या होते आणि दुसऱ्या अशा पद्धतीने अटॅक देखील होतो, म्हणजे अर्थात घरात घुसून सुरक्षेचा प्रश्न, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांच्याबद्दल देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली.
हे खूप नाही अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ना. खूप घटना गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या आहेत. म्हणजे सलमान खानच्या त्यांच्या घरावर झालेली कृती असेल किंवा मग तो बांद्र्यात झालेला खून असेल, त्याच्यानंतर ते खूप लोक डिस्टर्ब होण्यासारखीच गोष्ट आहे ना. आणि अहो मुंबईमध्ये मला आठवतं माझ्या लहानपणापासून चोवीस तास आम्ही फिरतो, महाराष्ट्रात फिरतो, मुंबईतच कशाला, मला कधीच भीती वाटत नाही. रात्री आम्ही दौरे करून दोन आणि तीन वाजता पहाटे येतो, घरी कोणाला काळजी पण नसते. त्यांना असं वाटतं की ठीक आहे महाराष्ट्रात फिरतायत, काही प्रॉब्लेम नाही. पण आता काळजी वाटायला लागली हो लोकांना. म्हणजे ती कोयता गँगची जी केस तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिली, प्रचंड अस्वस्थ करणारी सगळ्याच गोष्टी.
तर त्याचवेळी विरोधकांकडून आरोप देखील होते तो सैफ अली खान आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टीत अशा पद्धतीने राजकारण होतंय. एक
हा राजकारणाचा विषयच नाहीये. बीड मधली घटना, परभणीतली घटना आणि आत्ताची घटना, हा राजकीय विषयच नाहीये. हा एक सामाजिक विषय, हा क्राईमचा विषय, याच्यात कसलं राजकारण? आणि प्रत्येक गोष्टीत कशाला राजकारण आणायचं? त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की विरोधक म्हणून नाही, वास्तव आहे. तुम्ही विचार करा, एखाद्या घरामध्ये ज्या पद्धतीने त्या लहान बाळाच्या खोलीमध्ये एक व्यक्ती जातो, त्या वडिलांना तो अटॅक करतो, या गोष्टी सिनेमांमध्ये होतात, त्या आज तुमच्या आणि माझ्या आयुष्यात व्हायला लागल्या. ते किती चिंताजनक आहे मला सांगा.
अ, ताई, पंकजाताई मुंडे होत्या आज, त्यांनी Baramati चं कौतुक केलेलं आहे, सगळंच शेती आणि सगळा इथला विकास. अ, त्यांनी परळीचा उल्लेख केला, परळी मागास आहे किंवा दुष्काळग्रस्त आहे. तुमची काही चर्चा झाली, काही सल्ला दिलाय त्यांना तुम्ही परळीतल्या एकूणच कायदा व्यवस्थेबद्दल?
नाही, मी एक एक तर मी कोणाला सल्ले देतच नाही, कधीच आयुष्यात देत नाही. By nature I am like that. आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी अनेक गोष्टींवर चर्चा झाली. त्यांची बहीण माझ्यावर अनेक वर्ष संसदेत एकत्र आम्ही काम केलेलं आहे आणि त्या कुटुंबाचे महाजन फॅमिली असेल, यांचे माझे पारिवारिक संबंध अनेक दशकांचे आहेत. त्यामुळे अर्थात भेटल्यावर पार्लमेंटच्या काही गप्पा किंवा पॉलिसी लेवलच्या काही गप्पा, अशा अनेक विषयांवर चर्चा होत असते.
राष्ट्रवादी आणि शिवसेना जे आमदार आहेत ते अपात्र प्रकरणी आज विधान भवनात बारा वाजता सुनावणी पार पडणार होती. नेमकं काय झालं आणि कसं बघताय सुनावणी?
नाही, आमचे दोन्ही बाजूंच्या वकील गेले होते. मला वाटतं त्यांनी वेळ मागितलेली आणखी, त्याच्यामुळे आता बघूया काय होतं. ऑर्डर आली नाही अजून, ऑर्डर आल्यावर
पुण्यामध्ये सिंह कॉलेज सिंहगड सिंहगड कॉलेजच्या परिसरात गोळीबार झालाय, दोघ जण त्यामध्ये गंभीर जखमी झाले आज.
कधी आज
आणि मग आता कसं बघताय सगळ्या घटनेकडे? सातत्यानं गुन्हेगारी वाढत
आत्ता झालंय सिंहगड रोड.
आज.
माय गॉड, बापरे. गुन्हेगारी पुण्यामध्ये म्हणजे गेले सहा महिन्यात पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि हा डेटा तुमचा दाखवतो. म्हणजे आता सिंहगड कॉलेजच्या बाहेर जर असा गोळीबार झाला असेल तर हे किती धक्कादायक आणि आपल्या सगळ्यांचा रोजचा रस्ता आहे तो, आणि मुलं शिकतात तिकडे. तर कॉलेजच्या भागामध्ये अशा घटना होत असतील आणि कुठेही, म्हणजे माझं तर म्हणणं आहे क्राईम बद्दल सगळ्यांनी झिरो टॉलरन्सच केला पाहिजे. आणि मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, पण अर्थातच मनात एक प्रश्न येतो ना की इंटेलिजन्सचं काय चालतं, इंटेलिजन्सला कसं काय या गोष्टी कळत नाही. त्यामुळे हे खूप गंभीर बाब आहे.
परभ परळीमध्ये ताई काल जी घटना घडल्यात विरोधात निदर्शनं झाली वाल्मिक कराड यांच्या बाजूने जमावबंदी असताना, सरकारवरती त्यांचेच कार्यकर्ते अविश्वास दाखवतात.
म्हणजे मला असं वाटतं की ह्या गोष्टी आता कोर्टात आहेत, सगळे कलम लागलेले आहेत, पूर्ण इन्क्वायरी होईस्तोवर मला वाटतं आपण सगळ्यांनी आता वाट बघितली पाहिजे. आणि अनेक दिवस अनेक वेगवेगळ्या मागण्या होत्या, त्यामुळे शांततेच्या मार्ग, हा देश संविधानाने चालतो आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच तो राहिला चालला पाहिजे. नियम कायदे सगळ्यांसाठी या देशात समान असले पाहिजे आणि त्याच्यामुळे हा ज्या घटना ह्या झाल्या आहेत त्या दुर्दैवी झालेल्या आहेत आणि जे काय व्हावं ते शांततेच्या मार्गानेच झालं पाहिजे आणि कोर्टाच्या नियम कायद्यात आणि संविधानाच्या चौकटीत राहून.
परळीची बीडची जी घटना एवढी निर्घृण आहे, त्यानंतरही आरोपीच्या बाजूने अशा पद्धतीने आंदोलन होतात. राज्यात पहिल्यांदाच असं घडतं की मोका किंवा पुण्यातल्या आरोपींच्या बाजूने एवढे मोठे आंदोलन होतात.
पूर्ण शहर बंद आहे, तणावपूर्ण वातावरण आहे.
आता आहे चालू तशीच परिस्थिती अजूनही,
नाही, बंदच आहे. हो हो,
आता बंदी आहे अजून.
अजूनही बंदी चालू आहे अजून.
परळी.
आज आज उठवली नाहीत का अजून?
परळी बंद आहे अजून. हो,
बंदच आहे सगळं आता पण. काल मी तुमच्या चॅनलवर पाहिलं की तिथे दुकानं बंद होत होती, तसंच अजून वातावरण आहे.
परळी बंद आहे. हो, तेच आहे अजून ती परिस्थिती आहे.
माय गॉड, हे खूप
काही काही प्रमायसेसमध्ये उघडत आहेत, पण बाकीचं असंच तणावपूर्ण वातावरण.
हा मला वाटतं मला वाटतं हे सगळे राजकीय नेत्यांनाही मी विनंती करीन की त्या नागरिकांसाठी आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन शांतता कशी तिथे येईल आणि नॉर्मलसी कशी येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. कारण का मला क्राईम जो झाला तो विषय एका बाजूला, तो सरकार यंत्रणा सगळी चालेल, पण तिथे देशमुख कुटुंब आणि बाकीच्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय संवेदनशील असलं पाहिजे. आणि बीड मधली पण घटना आणि परभणीमधलीही घटना आणि आता मुंबईत झालेली आणि पुण्यात झालेली, म्हणजे आता चार घटनांचा उल्लेख करायला लागतो. बीडची, परभणीची, मुंबईची बांद्राला झालेली आणि पुण्याला सिंहगड कॉलेज, म्हणजे चार घटना आत्ता अशा महाराष्ट्रात झालेल्या आहेत ज्याच्यात अतिशय संवेदनशीलपणे लोकांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे की तुम्ही सेफ आहात महाराष्ट्रात, पण दुर्दैवाने तशी आज परिस्थिती नाही आहे.
वाल्मिक कराडला मोको मोकोका लागल्यानंतर त्याच्या कार्यकर्त्यांकडून कुठेतरी परळी बंद ठेवण्यात आली, जाळपोळ करण्यात आली आणि यानंतर आता मनोज जरांगे पाटील म्हणतात की धनंजय मुंडे यांची ही टोळी आहे आणि ही कुठेतरी दंगल घडवण्याचा प्रयत्न करीत आहेत, असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला.
मला असं वाटतं पोलीस यंत्रणा जी तिथे ऍक्टिव्ह आहे, अनेक बदल झालेले आहेत, तर होम मिनिस्ट्रीनी ह्याची तातडीने एक मीटिंग घ्यावी. आणि मी गेले अनेक दिवस सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि सगळ्यांनी एकत्र मिळून महाराष्ट्रात शांतता कशी आणता येईल ह्याच्यासाठी तातडीने काम करणं गरजेचं आहे. तुम्ही आठवत असेल तुम्हाला की दोन हजार त्र्याण्णव का चौऱ्या त्र्याण्णव मध्ये बॉम्बब्लास्ट झाला होता शुक्रवारी आणि सोमवारी महाराष्ट्रात एक मुंबईमध्ये नॉर्मल्सी आणली होती, तेव्हा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. Overnight forty eight hours. तर जर एवढा मोठा बॉम्बब्लास्ट झाल्यावर महाराष्ट्र आणि मुंबई ही नॉर्मल्सीमध्ये येऊ शकते अठ्ठेचाळीस तासात, तर आपण सगळे मिळून का नाही परळीमध्ये जी परिस्थिती आहे, परभणीत आहे, मुंबईत आहे किंवा पुण्यात आहे, त्याच्यात नॉर्मल्सी का नाही आणू शकत? ह्याच्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. आणि मी माझ्या आम्ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि ह्या दिशेने तातडीने महाराष्ट्राच्या हितासाठी काम करण्याची गरज आहे. कारण मला एकच ह्याच्यात लार्जर पिक्चरमध्ये काळजी वाटते की अशा घटना जेव्हा होतात तेव्हा एक तर इकॉनॉमी स्लो डाऊन झालेली आहे, इन्व्हेस्टमेंट देशातच येत नाहीये, इकॉनॉमिक ग्रोथ स्लो डाऊन झाली आहे, हे केंद्र सरकार मान्य करतंय आणि देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी स्वतः फ्लोअर ऑफ the हाऊसवर कबूल केलंय की yes, there is a slow down. अशा परिस्थितीत इन्व्हेस्टमेंट्स येणं आणि त्या इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रात येणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच ह्या बाबतीत नॉर्मल्सी जास्तीत जास्त महाराष्ट्रात लवकर कशी होईल याच्यासाठी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने मीटिंग घेऊन सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन एकत्र सगळ्यांनी ह्याच्यात काम केलं पाहिजे.
बीडच्या घटनेनंतर सातत्यानं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते. मात्र जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजली दमानिया यांनी असं म्हटलंय की जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे प्रकरण आपण सोडणार नाही, सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहोत.
या अनेक जणांच्या मागण्या आहेत. अंजली दमानिया यांची आहे, सुरेश अण्णा धसांची मागणी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेली आहे. त्यानंतर सोळंकीजी जे अजित पवारांच्या पक्षात आहेत त्यांची पण मागणी तुमच्याच चॅनलवर मी पाहिली. आम्ही अभिमन्यू पवार भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी पण तुमच्याच चॅनलवर मी बघितली आहे मागणी. त्यामुळे या सगळ्या त्यांनी सुरेश आपले बाप्पा सोळंकी बाप्पा असतील, बाप्पांनी मागितली आहे, जितेंद्र आव्हाडांनी मागितलंय, किती संदीप क्षीरसागरांनी मागितलंय, बऱ्याच लोकांच्या भावना आहेत, पण ह्या राजकीय नाही आहेत, त्या सगळ्यांच्या इमोशनल आहेत, कारण का सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यात आहेत. त्यामुळे ही गोष्ट ही सगळ्याच ऑल पार्टी, त्यामुळे पक्ष बाजूला ठेवून ही भावना सगळ्याच पक्षाच्या लोकांनी मला, त्याच्यामुळे मला असं वाटतं संवेदनशीलपणे सरकारने हा निर्णय घ्यावा.
ताई, तुम्ही अं, भाषणादरम्यान म्हणाला की आता निवडणुका नाहीत, वर्षभर गोड बोलूया. कुणाला उद्देशून हे?
सगळ्यांनाच, मला स्वतःला, मी हे स्व- मी सगळ्या गोष्टी स्वतःपासून सुरू करते. I you to begin with yourself. त्याच्यामुळे आता कुठलंच इलेक्शन नाही, त्याच्यामुळे तिळगुळ घ्या आणि सगळे गोड बोला.
या अगोदर तुम्ही शेजारी बसला नव्हता ना मगाशी वहिनींच्या?
कुठे?
निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही शेजारी शेजारी होता ना?
नाही, मध्ये कुठे होतं, भेटल्या होत्या की मध्ये मला दोन तीनदा, ते कॅमेरावर नसतील भेटले.
सुनेत्रा वहिनी, तुम्ही हा
पवार कुटुंबातल्या प्रत्येक घटक सातत्यानं मागणी करतोय की पवार कुटुंब एकत्रित यावं. अजित पवारांच्या मातृ मातोश्रीने देखील अशी इच्छा व्यक्त केली होती, रोहित पवारांच्या मातोश्रीने देखील अशी इच्छा व्यक्त केली होती. येणाऱ्या कालावधीमध्ये हे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार
पवार फॅमिली एकच आहे.
राजकीय दृष्ट्या?
राजकीय दृष्ट्या.
राजकीय दृष्ट्या माझ्या राजकीय professional life is different and personal life is different ना. We are professionals. मी तरी स्वतःला प्रोफेशनल समजते आणि मी माझे इमोशन्स आणि माझी जबाबदारी ह्याच्यात कधी गल्लत करत नाही, कारण का मग आपला जो डिसिजन मेकिंग असतं ना, ती पॉलिसी लेवलला मग प्रॉब्लेम येतो, त्याच्यात conflict of interest C O I होतो. त्याच्यामुळे आपण आपली नाती तेवढ्याच इमाने जपली पाहिजेत आणि आपलं प्रोफेशनल काम, माझ्या स्टेक होल्डर्सचं काम हे पण तितक्याच नैतिकतेने आणि इमानदारीने मी जपलं पाहिजे. दोन्ही रोल्स वेगळे आहेत, त्याच्यात मिक्स नाही करायचे.
कृषी प्रदर्शनाचं आज प्रात्यक्षिक त्याचं उद्घाटन पार पडलं. अनेक राज्यातून शेतकरी त्या ठिकाणी येणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील कृषी मंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार त्या ठिकाणी भरघोस असं मदत करण्याचं आव्हान त्यांनी आवाहन केलेलं आहे. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना नेमकं काय आवाहन कराल? कारण
नाही नाही चांगलेच आहे. कृषकमध्ये लाखो शेतकरी देशातून येतात आणि हे वन टाइम ऍक्टिव्हिटी आहे, वर्षभर अनेक राज्यातून. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की वसुंधरा राजे सिंधिया जेव्हा राजस्थानच्या तेव्हापासूनचे राजस्थानचे अनेक शेतकरी दरवर्षी इथे येतात, मध्य प्रदेशचे येतात, झारखंडचे येतात, ओरिसाचे येतात, कारण का हे सगळे तिथले खासदार, आमदार आणि अनेक मंत्री यांच्याचकडून आम्हाला फोन येतो की अरे आम्हाला यायचंय, नियोजन होतं. आणि आता ते खूप प्रोफेशनल लेवलला होतं, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून देशातल्या जवळपास सगळ्या राज्याचे लोक आपल्या कृषी विज्ञान केंद्रात येतात.
Thank you.
Okay,
Thank you.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, सैफ अली खान के घर पर हमला हुआ है, वो गंभीर रूप से घायल हुए।
thank
आपसे आपकी सुबह उनसे बात हुई है, उनकी फैमिली से, क्या कहें?
ये बहुत चिंताजनक जो अटैक हुआ है, उनके घर पे जो हम हल्ला हुआ है, उनका बच्चा वहाँ उस रूम में सोया हुआ था, तो ये बहुत फैमिली तो घबराई हुई है. और सैफ अली खान जी ने खुद को डिफेंड, अपने बच्चे को डिफेंड करने के लिए उन्होंने जो किया उसके ऊपर उनको बहुत स्टिचेस भी आए. वो अस्पताल में अभी है, लेकिन he is in good health और ऑफिशियल स्टेटमेंट उनकी फैमिली से भी उनके हेल्थ के बारे में आ जाएगा.
आपकी कमिश्नर से भी बात हुई क्या?
मैंने मुंबई के कमिश्नर से भी बात की, वहाँ के लोकल पुलिस से भी बात की और उन्होंने कहा है कि मुझे कि कल जब इंसिडेंस हुआ उसके बाद से वहाँ पुलिस पूरी लगी हुई है मुंबई की, और जो जो इसमें गलत अगर किया हो, जिसने अटैक किया हो, उसको जल्द से जल्द पकड़ा जाएगा और उस फैमिली की सिक्योरिटी की जिम्मेदारी ये मुंबई पुलिस ले रही है.
तीन लोगों को हिरासत में लिया है उस, उस बारे में
अभी पता नहीं चल रहा है. I think एक चौबीस घंटा तो होने दीजिए और एक ऑफिशियल स्टेटमेंट पुलिस से आ, आना चाहिए.
क्या बताएंगे? लगातार हमले हो रहे हैं, पुणे में भी हमले हो रहे हैं, कई जगहों पर हमले ऐसे हो रहे हैं, आज खास करके अभिनेताओं पर ज्यादा शिकंजा हो रहा है।
नहीं नहीं, सब जगह ऐसे कैसे आप कह सकते हैं, वो भी नागरिक ही है ना इस राज्य के. अभी Baramati में आठ दिन पहले हल्ला हुआ, पूना में अभी यही कह रहे थे कि पूना में एक आ, अभी शूटिंग हुआ है, उसके बाद परभणी और परभणी और बीड की जो घटना है उसी तो हम तो रोज एक इमोशनल इशू हो रहा है वहां. बहुत मुझे वो आंसू नहीं देख पा रहे, इतना दुख सबको हो रहा है. जिस तरह से क्रूर पद्धति से हत्या हुई है वहां वो हो रहा है. मुंबई में तो क्राइम आज देख रहे हैं किस तरह से बढ़ रहा है. बांद्रा में जहां ये सब लोग रहते हैं, बहुत सारी सिक्योरिटीज, कैमरा सब कुछ है वहां, फिर भी किसी की हिम्मत होती है उस घर में जाके इतना अटैक करने की, तो बहुत चिंताजनक बात है. और महाराष्ट्र में क्राइम तो बढ़ ही रहा है, ये आपके चैनल में रोज दिख रहा है.
सलमान खान को भी लगातार धमकियां दी जा रही है पिछले कई वर्षों से, क्या कनेक्शन हो सकता है?
ये तो वक्त ही बताएगा. मेरे ख्याल से सलमान खान जी पे जो अटैक हुआ है, उसके बाद सैफ अली खान जी पे घर पे जो अटैक हुआ है और जो हत्या पिछले एक दो महीने पे पहले जो हुई थी, उसका कोई लिंक है कि नहीं, ये तो वक्त ही बताएगा. मेरे ख्याल से एक दो चार दिन में पुलिस के यहाँ से हमें रुकना पड़ेगा. अभी तो सैफ अली खान, उनकी बीवी और उनके बच्चों की सुरक्षितता ये हमारे लिए सबसे अभी मायने रखती है.
ताई, छगन भुजबळ यांची नाराजी अजून काय नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी पाहत रहा पॉलिटिक्स टॉक.